आगामी महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांकडून 7 पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील सराईत गुन्हेगारांच्या याद्या तयार केल्या जात आहेत. त्यातील सार्वजनिक शांतता सुव्यवस्था बिघडेल असे कृत्य करणाऱ्यांना मतदानापूर्वी 8-10 दिवसांसाठी तडीपार केले जाणार आहे. सोलापूर शहरात विजापूर नाका, MIDC gel road, Jodbhavi Peth, Sadar Bazar, Faujdar Chawdi व सलगर वस्ती अशी 7 पोलीस ठाणी आहेत. त्या अंतर्गत अंदाजे 1,500 सराईत गुन्हेगार आहेत. त्यातील शरीराविषयक गुन्हे दाखल असलेले किती जण आहेत, प्रतिबंधात्मक कारवाई करूनही कोणाचे वर्तन सुधारलेले नाही अशांची यादी तयार केली जात आहे. मुंबई पोलीस कायद्यातील कलम 55 नुसार गुन्हेगारांची टोळी, कलम 56 नुसार शरीराविषयक 2 किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले आणि कलम 57 नुसार गुन्ह्यात शिक्षा लागूनही सध्या बाहेर असलेल्या गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई केली जाते. त्यानुसार महापालिका निवडणुकीच्या मतदानाआधी सुमारे 100 जणांवर त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही अशांवर तात्पुरत्या तडीपारीची कारवाई होऊ शकते असे सूत्रांनी सांगितले. एकंदरीत गुंडोवालों जरा होशियार, यहाँ के हम हैं राजकुमार. पुन्हा एका डॅशिंग युवा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हेगारांना इशारा दिला आहे.